नमस्कार मित्रो, आपल्याला माहिती आहे की दोन हजार वीस मध्ये कोरोना आलता आणि त्यानंतर आपल्या भारताची अर्थव्यवस्था, शेअर मार्केट सर्व ढासळलं होतं आणि एकंदरीत रोजीरोटीवर ज्यांचं रोजचं जीवनमान होतं त्यांचं चर्चा चालवणं सुद्धा अवघड झालं होतं. मित्रांनो, रोजगार उपलब्ध नव्हते, कोरोनामुळे लॉकडाऊन लागत होते आणि तशीच भीती लोकांना आता पण आहे. सिंगापूर, चायनामध्ये कोरोनाचा जे एन पॉईंट वन हा त्याचा सब कॅटेगरीमधला एक व्हायरस सापडलेला आहे मित्रांनो कोरोनाचा. डब्ल्यू एच ओनं सांगितलेलं आहे की ज्यांनी बूस्टर डोस घेतले आहेत कोरोनाचे, कोविडचे त्या काळातले, ते त्याच्यावर कारगर आहेत आणि ज्यांनी बूस्टर डोस घेतले नाहीत त्या लोकांनाच ह्या व्हेरियंटची जास्त लागण होत आहे मित्रांनो. तर भारतामध्ये या व्हेरियंटचे पहिले रुग्ण हे केरळमध्ये ऐंशी वर्षीय एक इसम आढळलेला आहे आणि त्यानंतर केरळनंतर हा गोवा, गोवानंतर महाराष्ट्रात असा याचा प्रसार चालू आहे. आणि केंद्र सरकारने राज्य सरकार यांना ॲडवायझरी जारी केली आहे की जर कोरोनासारखी परत परिस्थिती उद्भवली तर जे काही अत्यावश्यक सेवा आहेत जसे की ऑक्सिजन असेल, कोविडचे वॉर्ड असतील, यासाठी ॲडवायझरी जारी केली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये याचे रुग्ण आता जास्तीत जास्त सापडू लागलेले आहेत आणि केरळमध्ये केरळमध्ये हा धुमाकूळ घालतो आहे सध्या. तर मित्रांनो, मग याच्यासाठी उपाय काय आहे? तर याच्यासाठी उपाय हेच आहे की जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही तुमची चाचणी करून घ्यायची कोरोनाची. आर टी पी सी आरमध्ये याचं व्हेरियंट ओळखला जातो. R T P C R test केली तर याच्यावर इलाज होतो आणि एक आठवड्यामध्ये हा बरा होतो. तर मित्रांनो, मग हा W H O world health ऑर्गनायझेशनने आपल्याला सांगितलेलं आहे की हा जे एन पॉईंट वन हा जास्त घातक नाहीये, पण हा वेगाने पसरतोय. मग हा वेगाने पसरू नये याच्यासाठी काळजी काय आहे तर मास्क वापरणे, हात सॅनिटाईज करणे, व्यवस्थित सॅनिटायझरनं हात धुणे, त्यानंतर गर्दीच्या ठिकाणी मास्कचा वापर करणे, हातात हात देण्याऐवजी हस्तांदोलन करणं, ही ही झाली त्यापासून बचावाची लक्षणं. आणि मित्रांनो, तर मग तुम्ही म्हणत असता कोरोना आलता ह्याच्या आधी, आता का हा का आला? तर मित्रांनो, डब्ल्यू एच ओचं सांगणे की हवामान बदल याच्यामुळे कोरोना सारखं वरवर डोकं काढत आहे आणि त्याचे तुम्ही याच्या आधी पहिला असेल ऑमिक्रॉन, कोरोना, ऑमिक्रॉन असे अलग अलग सब त्याचे अलग अलग उपक्रम होते कोरोनाचे. तसाच हा एक जे एन पॉईंट वन एक आहे. तर केंद्र सरकारने स्टेट स्टेट वाईज ॲडवायझरी जारी केली आहे आणि जास्त काही धोकादायक हा आजार नाही आहे, सर्वांनी काळजी घ्यायची आहे. शासन जसं सांगेल आपल्याला त्याप्रमाणे आपण रूल फॉलो करायचे आहेत आणि आपण आणि आपल्या सर्वांची काळजी घ्यायची आहे. धन्यवाद मित्रांनो.